valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे आंबा मोदक. चला तर आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. आज मी इथे नारळ किसून न घेता त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून ते मिक्सरला वाटून घेतलेत. तर हा आहे, जर ते खोबरं ओलं असेल नारळ तर हे असं दिसतं आणि जर अगदी सुकं नारळ असेल तर हे छान असं सुटसुटीत असं खोबरं होतं. आता ह्यासाठी लागणारं साहित्य इथे मी सर्व काही समप्रमाणात घेतलं आहे. 1 वाटी आंब्याचा रस, 1 वाटी दूध, 1 वाटी पाणी. नंतर आंब्याचा पल्प घेतला आहे अर्धी वाटी, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स. इथे घेतला आहे बासमती मोदकाचं पीठ आहे आणि 3 वाटी खोबरं. 3 वाटी खोबरं बघितलं असं हे भुरभुरीत होतं छान अगदी मोकळं. आणि इथे घेतलं आहे 3 वाटी खोबऱ्याला 1.5 वाटी गूळ. मी गूळ कमी घेतला आहे कारण आंब्याचा जो चव होईल तो खूप गोड असेल आणि खूप गोड होऊ नये म्हणून मी 1.5 वाटी गूळ घेतला आहे. आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. प्रथम आपण सारण बनवणार आहोत. तर या कढईत मी तूप घातलं आणि जे खोबरं आहे ते याच्यानंतर आपण यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अजिबात असं गोळा नाही झाला आहे खोबऱ्याचा, अगदी सुटसुटीत झालं आहे. यामुळे काय होईल, नंतर जे सारण तयार होईल ना तेही खूप छान तयार होईल. आता मी यातमध्ये गूळ ॲड केला आहे आणि आपण ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. 1 चमचा तूप घालायचं आहे सारणामध्ये, म्हणजे त्याला छान चव पण येते आणि खूप छान एकजीव पण होईल ते. हे बघा, असं आपण हळूहळू त्याला छान मिक्स करून घेऊया. एक 10-15 मिनटात हे सारण तयार होईल. तुम्ही बघू शकता, हे बघा असं आपलं हे सारण तयार झालं आहे. तर आपण याच्यामध्ये जे सारण केलं, जे आपण आमरसचा पल्प ठेवला होता तो आपण यामध्ये याच वेळेला घालून घ्यायचा. जेव्हा आपण यामध्ये पल्प घालतो ना तेव्हा त्याला एक असा सारणाला असा घट्टपणा येतो. तुम्ही बघू शकता की त्याला एक छान असं बाइंडिंग येतं. तर यानंतर आपण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम, तेही घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. पण आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आमरस आणि खोबरं एकजीव झालं पाहिजे. बघा, तुम्ही बघू शकता आपण हे ड्रायफ्रूट्स मी जे कट करून ठेवले होते तेही यामध्ये घालून घेतले आहेत.
हे कुठेही ना कढईला चिकटत नाही आहे, नाहीतर मग काय होतं, जर ह्याचं मेजरमेंट व्यवस्थित नसेल ना तर ते पातेल्याला चिकटतं. हे अजिबात चिकटत नाही आहे. आता मी ह्यात वेलची पूड पण घातली आहे. हे सर्व सारण तयार व्हायला मला अंदाजे 15 ते 20 मिनटं लागलेली आहेत. पण हे पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं. असं आपलं हे आता सारण तयार आहे. प्लेटमध्ये काढायचं आहे आणि थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत आपण जे आपल्या मोदकाचं पीठ आहे त्याची तयारी करूया. पातेल्यात मी दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं आहे. त्याला थोडंसं एक अर्धा टेबलस्पून तूप घालून घेतलं आहे. मिक्स करून घ्यायचं. थोडं उकळी आली ना, गरम झालं ते तुम्हाला दिसतं इथे वाफा येत आहेत. असं जेव्हा गरम होईल ना तेव्हा आपल्याकडे असलेला जो आमरस आहे, जे आपण जे लिक्विड्स आहे ते ना आधी थोडंच घालून बघायचं. थोडं घालून पाहायचं ते फाटत तर नाही आहे ना, कारण आपला हा साठवणीचा जो आमरस असेल ना तर आपल्याला तो बरोबर आहे की नाही हे चेक करणं गरजेचं आहे. म्हणून मी आधी थोडं घालून बघितलं, त्याला सुंदर टेक्स्चर येत होतं आणि म्हणून मी बाकीचा पूर्ण जो आमरसचा रस होता तो त्यामध्ये घालून ढवळून घेतलं आणि मग हळूहळू करून मोदकाचं पीठही त्यामध्ये ॲड केलं. हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि हे झालेलं तयार झालेलं मिश्रण आपल्याला एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याला एक सुंदर असा ना हा जो आमरसचा रंग आहे हा या पिठाला आलेला आहे. बघू शकता ह्याला छान मिक्स केलं ना की जो आमरस आहे तो संपूर्ण पिठाला लागेल. हे बघा. आणि आता आपण याला झाकून ठेवणार आहोत. हे झालेलं आहे. आता आपण याला झाकून ठेवणार आहे एक 10 ते 15 मिनटं आणि नंतर आपण पीठ मळायला घेऊया याचं. एक 15 मिनटाने मी याला परातीत काढून घेतलं आहे. हे गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे हवं तर पाण्याला थोडंसं हाताला थोडंसं पाणी लावून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. ह्या पिठाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना हे पीठ हाताला अजिबात चिकटणार नाही. म्हणजे जरी ते चिकटलं ना तरी ते आपोआप मोकळं होईल. तुम्ही आता बघू शकाल ह्या परफेक्ट कन्सिस्टन्सीमुळे ना ते चिकटतही नाही आहे, ते परातीला पण नाही चिकटत आहे. त्यामुळे तुम्ही या मेजरमेंटने या वेळेला हे आंबा मोदक नक्की करून बघा. आता मी एका विशिष्ट आकाराचे गोळे करून घेतले आहेत. आपलं सारणही तयार आहे. थोडंसं तूप आणि पाणी असं मी दोन्ही घेतलेलं आहे. पुरी मेकरमध्ये मी मोदक करणार आहे आणि मी तुम्हाला हाताने असे दोन्ही प्रकारचे हे मोदक करून दाखवणार आहे. हे पीठ एवढं व्यवस्थित मळलं गेलं आहे आणि व्यवस्थित टेक्स्चरचं आहे ना की ह्याच्या कळ्या करताना किंवा ह्याच्या मोदकाची पारी बनवताना मला अजिबात कष्ट पडले नाही आहे त्याच्यात. बघा असं आपली ही पारी आता तयार आहे.
आपण आता याचा मोदक करायला घेऊया. बघा, तुम्ही जसं जमेल तसं तुम्हाला जर जवळ कळ्या करता येत असतील तर त्याच्या जवळ कळ्या करायच्या आणि असा आपला मोदक आपण करून घ्यायचा. हे अजिबात हाताला चिकटत नाही आहे. इथे कुठेही आपल्याला पिठी लावायची गरज लागत नाही आहे तांदळाची, तो अलगद हातातून सुटतो आहे. हे बघा, असा आपला हा मोदकाची पारी तयार आहे. आपल्याला जेवढा मोदक असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. बाजूला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून मोदक आपण जेव्हा एकत्र करतो तेव्हा तो व्यवस्थित चिकटला जाईल. म्हणून आता हा आंबा मोदक आहे म्हणून आपण वरती केशर लावत नाही आहोत, पण जर आपण उकडीचा साधा मोदक करत असू तर त्याला नक्की केशराचा हात लावायचा आहे, ज्याने उत्तम खूप सुरेख दिसतात ते मोदक. हा बघा, असा आपला पहिला तयार आहे. मी तुम्हाला अजून दोन असेच करून दाखवते आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्की बघू शकता. हा मी तुम्हाला हाताने दाखवते करून. तर अगदी सुरेख म्हणजे हाताला अजिबात कुठेही चिकटत नाही आहे. हे मोदकाचं ज्याप्रमाणे आपण सारण आणि बनवलं आहे पीठ ना, अजिबात चिकटत नाही आहे कुठेही. ना मी सारण बनवताना म्हणजे पीठ मळताना ह्याला कुठे तेल लावलं आहे, तूप लावलं आहे. ज्या प्रमाणात मी केलं होतं, पीठ भिजवलं होतं ना, त्याच प्रमाणाने त्याचं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आणि आपण असे कुठेही हाताला न चिकटता असे हे मोदक आपले वळले जात आहेत व्यवस्थित, बघू शकता. आणि अशा प्रकारे आपला दुसरा मोदकही तयार आहे. या गणेश चतुर्थीला नक्की करून पहा. आणि अजून एक गोष्ट, जर तुमच्याकडे आमरस नसेल आणि तरीही जर आपल्याला आंबा मोदक करायचा असेल तर तुम्ही स्प्लाईस वापरू शकता आणि स्प्लाईसने चव नाही बदलत, रंगही असाच येईल, पण यामध्ये तुम्हाला ना मग थोडासा पिवळा फूड कलर घालावा लागेल. पण तरीही तो पिवळा फूड कलर न घालताही स्प्लाईसच्या सहाय्याने पण तुम्ही उत्तम मोदक बनवू शकता, मँगो मोदक बनवू शकता. तुम्हाला आमरसचीच गरज आहे असं काही गरज नाही. पहा, असे माझे मोदक तयार झालेले आहेत. मोदक पात्रात मी हे सगळे मोदक ठेवून घेणार आहे आता. आणि करंजी पण मी बनवली होती, जी मी तुम्हाला दाखवली नाही कशी केली ते, पण असे माझे सर्व मोदक आता करून तयार आहेत. एक 15 मिनटं आपल्याला वाफ द्यायची ह्याला आणि पाहू शकता सुंदर आंबा मोदक तयार आहेत. या गणेश चतुर्थीला नक्की करून पहा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.